नमस्कार मंडळी, माझ्या कोकणी किरण चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही खेकडे पकडायला चाललोय.
पूर्ण खेकडे पकडणार आणि खाणार आहे.
ए तुझा अरे अन्म्या, तुझा मोठा भाऊ आलाय काय?
आलेला आहे.
न्यूझीलंड वरून आलेला आहे.
न्यूझीलंड वरून आलेला आहे आशुतोष भोसले.
आता मी वरती रघुवीर घाटात खेकडे पकडायला चाललोय. आता आम्ही आलेलो खेकडे पकडायला. रात्रीचे किती वाजले रे?
घड्याळात बघून सांगितलं तर 12 वाजून 55 मिनिटं.
12 वाजून 55 मिनिटं.
1 वाजायला फक्त 5 मिनिटं कमी आहेत, तरी आम्ही खेकडे पकडतो.
हा बघा,
मेंढीत गुस्सा का रे? दिसतात का वाड्या?
इथे आम्हाला काही खेकडे भेटले नाहीत. आम्ही परत आता वरती चाललोय, बघू तिकडे भेटतायत काय. आमचा ड्रायव्हर हात दाखवा.
ड्रायव्हर तयार.
बम ए किरण बस.
वाटतंय करा.
खेकडी भेटणार.
हे कोण लाईट लावतोय रे?
मी लावतोय.
व्हिडिओ चालू आहे रे.
अरे इकडे बघ ना, माझ्याकडेच बघतोय.
He's man from New Zealand. He can't speak English.
New Zealand. अरे माझा चष्मा तोडशील रे. साहिल, मुंबईला कधी जाणार परत?
मी शुक्रवारी.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya. सावकाश जाऊन दे रे ड्रायव्हर.
आमचा ड्रायव्हर सध्या आउट ऑफ ऑन आहे.
आउट ऑफ टच आहे, आउट ऑफ टच.
नाही, आउट ऑफ नाही, आता लिहिलं आता.
12 एके 44, 12 एके 44.
44, 12 1 44.
हा शोध फक्त आणि फक्त आमच्या ड्रायव्हरने लावलाय.
आता परत आम्ही आलेलो आहे, गाडी लावली आहे इकडे. तुम्हाला धबधबा पाठी दिसत असेल, काळो काय वाटतं दिसत तर नसेलच तुम्हाला, पण बघू आम्ही खेकडे बघतोय, भेटतात का बघू. भेटला का रे साहिल?
यो शोध चालू आहे आमचा.
भेटला का खेकडा? मित्रांनो, कोकणात पावसाच्या वेळी येणं खूपच मजा असते. आमचे खोपीचे रत्न,
The man from New Zealand. काढला
New Zealand and West Indies.
Me light लावलंय, तुम्ही लाईट बंद केला पाहिजे.
इथं काढ नाही, इथं काढ नाही, इथं काढ नाही.
मित्र आमचा अंकित बघतोय खेकडा. भेटला का रे?
आई खवणी लवडे पाण्यात.
मोबाईल पडला पाण्यात. एवढा मोबाईल कोणाचा आहे?
ए माझा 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 कर. ए याच्या गाणार रे सोबत ना.
मित्रांनो, एक मजा वेगळीच असते. सगळे मुंबईला राहतात पोरंही. हे बघा मजा बघा. वाजलेत रात्रीचे 1 वाजलाय आणि आम्ही खेकडे पकडायला आलोय. सगळे मुंबईला राहतात, पण सगळे मग गावा गणपतीनंतर गणपतीला एकत्र आले, त्यामुळे सगळे बोलले चला प्लॅनिंग करू खेकडे पकडायचा. बघू खेकडे भेटतात काय.
चेप डायरेक्ट डायरेक्ट चेप.
ओपनिंग झालेली दिसते,
गाडीची पिशवी काढ ना, काढ ना.
खेकड्याची ओपनिंग झालेली दिसते.
छोटा होता का?
ती हळूहळू
हळू हळू हळू
हे पडला,
चावला आई खवाडा. लाईट मार.
लागला नाही तुला?
नाही नाही, चावला मार.
ओपनिंग झालेली परत निसटली वाटतं.
जाऊ दे, ये ये.
इथेच आहे, इथेच आहे.
नाही ना, तो वाहून गेला.
लागलं काय रे?
नाही, इथेच आहे. नाही.
पडला. अरे पडला पाण्यात वरती चढताना अंकित.
फेकायचं ना वर. नाही, तो गेला रे. एकदा सटकला की पाण्यात हात सोडतो तो.
चप्पल बघ.
लागलं काय रे तुला?
तुला लागलं? अरे तो तो
स्लीपर घालून तू पाण्यात गेलायस.
तुला बोललो पाहिजे मी जातो म्हणून.
तुला बोललो मी जाऊ काय इथं बोललो नको जातो मी.
अरे ते वेंचर तू.
पकडला आई खवाडा, चावला रे मात्र तो.
अरे नाही, तो जाणार. एकदा पाण्यात पडला ना.
अरे तो तुराय तो पडला तर घुसायचा विचार.
फाटी काय ठेवलं त्यांनी?
मित्रांनो, ओपनिंग झालेली खेकड्याची, पण तो चढताना खाली पडला, त्यामुळे तो खेकडा निसटला.
तुकडा पाडेल.
बघू परत ट्राय मारू. मित्रांनो, 2 चान्स झाले. एकदा भेटला नाही आणि दुसऱ्या टायमाला भेटलेला, पण तो त्याच्या हाताला चावला आणि तो परत निसटला. तर आम्ही परत तो वरती आलोय रघुवीर घाटा साईडला. आता बघू परत ट्राय मारतो आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे, केलास ना? ठीक आहे, ठीक आहे. हाय हाय. नाही नाही, दाखव, यादी दाखव.
चौकास रे बाम, हात टाकू नको रे कुठे पण. हे भेटला भेटला, हे जा जा.
हे बघा थांब. आईची गाण त्याला सोडला तसं आम्हाला दिनकरावाचं नाव नाही लावणार मगाशी पडलो लावडे महाराज.
ओपनिंग झालेली आहे.
ठीक आहे, छोटा मोठा ठीक आहे, काय पण असू दे. अरे मागाशी सीन काय झाला माहिती का? जो दगड धरला ना वर चढायला, तोच हातात आला भेटतो.
बम दाखव.
एवढं पुडी पुडी पडली तिसरी पडली सगळे लवडे लवडे लागले.
भेटलेला आहे ओपनिंग.
गेली ना.
मित्रांनो, ओपनिंग झालेली आहे. एक खेकडा भेटला आहे. आपल्याकडे अजून रात्र आहे.
काम आलं होता.
ए साल मला फोटो काढायचा.
पिशवी दे रे त्याला.
गिअरवर आहे गाडी, खाली जाईल.
चावी गाडीला काय
हे टाक दोन.
दाखव.
काय याच्यापेक्षा मोठी होती ती. आई झवली भेंचो
ही बघा, ही छोटी आहे
पण ठीक
मोठी ओपनिंग काय लावड्या सरपाटा
पण ओपनिंग झाली आहे,
चला, गणपती बाप्पाचं नाव घेतल्याबद्दल ही ओपनिंग झालेली आहे
निघाली त्याचं काय.
झालेली आहे.
आणि आपल्याला भेटलेलं आहे.
आमचे ड्रायव्हर फुल फॉर्म मध्ये आहेत आज.
12 1 44.
44.
साईडला बघ पहिला म्हणून.
साईडला नाही भेटणार ती, वालीतच भेटणार. मग गाडीचं टेन्शन आहे रे, चावी गाडीला आहे ना.
का? मग काय कोण गाडी घेऊन? अब भ भ भ
दाब दाब दाब, अरे दाब राहण्याच्या.
एकेकाने पकडा रे.
हा दाब टाक. चला
दुसरा पण भेटलेला आहे मित्रांनो.
अरे हा तर तो मेल्या रे.
नाही रे,
काय नाही.
काय नाही, पिशवी फाटले की काय पिशवीतून आला.
पिशवी तू कसा आला?
पिशवी बघ रे, पिशवी फाटले का? नाही. किरणनी उलटी केली असेल.
नाही रे, माझ्या आता सरळ होती.
तो गेला वाटतं, तो गेला.
मित्रांनो सीन झाला एक, जो आता भेटलेला खेकडा होता ना तो पिशवीतून बाहेर आलेला. आम्हाला वाटलं दुसरा खेकडा आहे, पण तो दुसरा खेकडा नव्हता, तोच खेकडा होता. असं होतं, रात्रीची वेळ आहे, तो होता असं.
यो ब्रो यो. तो स्टोरी टाकतो का? खायला खायला
हं?
खायला खायला. आणि इथे लक्ष देतो.
आरामात हात टाका रे.
तेवढा आलो असतो तरी बदला. हा हा तो काढ.
किरण, ह्या ब्लॉग मध्ये सगळं दाखवायचं असतं की दगड कसं हलवतो.
मार पकड. बॅटरी पकड. बस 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 मग.
भेटला दुसरा पण खेकडा भेटला. हा मोठा वाटतोय.
हा क्या बात है यार. एवढाच होता तो, लवड्या पडलो होता रे लवड्या.
आंगडा बाबा, आंगडा आंगडा
टाक गोणी.
आंगडा घे.
पिशवी नीट पकडा होतो.
ही मजा केल्याशिवाय आपल्याला गाव नाही नाही.
हे बांधून ठेव ना पिशवी, बांधून ठेव अशी, अशी बांधून ठेव.
हा, बाई, असं कर.
विटू कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय, दोन दोन पकडले.
12 एके 44.
असं बोलून बोलून बोलूनच आम्हाला खेकडे भेटायला सुरुवात झालेली आहे, म्हणून आम्ही बोलतोय.
आमचा लक्की नंबर आहे 12 एके 44.
चलो जाऊ.
थांब. अरे, वरती जाऊ, वरून खाली हो.
वरून खाली खालून मला जायचं आहे, वरून कुठं खाली येतोय?
बाकी इकडे भेटत नाहीत म्हणून आम्ही परत वर चाललोय. बघू वरती भेटले तर. हा बघा आमचा दगड उचलणारा मित्र यो.
यो.
हनुमान, आमचा बाहुबली, आमचा पैलवान.
ही आमची हे बघा न्यूझीलंड वाली पोरगी.
मित्रांनो, वरती आलोय परत, पण पाऊस पडतोय भरपूर. बघू खेकडे भेटत काय, कारण जर मोठा पाऊस पडत असेल ना तर खेकडे सहजासहजी भेटत नाहीत. हे बघा, मोठा पाऊस आला, खेकडे सहजासहजी भेटत नाहीत. पळतो गाडीत.
अरे अरे मोठा मोठा पाऊस, मोठा पाऊस आला.
चल चल आतमध्ये चल, जोरात आला पो.
आता तू मांडीवर
किरण, ही मजा आहे का?
हो,
किती वर्षाने घेतली आपण ही मजा?
भरपूर वर्षांनी.
मग
लहानपणी आपण जायचो वर, माहिती ना? काय वाटलं चला वर.
हा, डिस्कवर चौबल सीट.
पाऊस खूप आहे.
हा, असं.
ते बघा दोघं चाललेत खाली आणि ते वरती खेड रघुवीर घाट आहे. ही आमची गाडी.
गाडी कुठे हिसाब.
विषय असा आहे, खाली खेकडे नाही भेटले म्हणून आम्ही वरती आलो घाटात. पण जोरात पाऊस पडत होता त्यामुळे गाडीत बसून होतो. पण विषय असा आहे की या घाटामध्ये मी जास्त लांब पण जाणार नाही, गाडीच्या जवळच थांबणार आहे. कारण शक्यतो या घाटावर बिबटे यांचा सहवास असतो या इकडे जंगलात, त्यामुळे जास्त गाडीच्या लांब आहे. गाडी पण लाईट लावून ठेवली आम्ही, कारण या लाईटीपासून ते लांब तरी उभे राहतील, कारण बिबटे वगैरे इकडे खाली येत असतात रस्त्यावर, त्यामुळे सावधान राहावं वाटतं. हां, कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? हे विशाल, बॅटरी आहे तुझ्याकडे? बॅटरी आहे ना विशाल?
बॅटरीचा फोकस पण कमी झाला.
पाऊस पडून गेलाय, त्यामुळे खेकडे आता मुश्किलने भेटतायत.
अरे वर पाऊस पडला की रपकन पाणी वाटतं. चल खाली जाऊ.
खालीच बरे भेटतील रे.
बॅटरी का पण निघाला. तुला आहे फोकस?
हा.
गाडी पुढे तू काय पिल्लू आहे, पिल्लू छोटा आहे.
ए, अंकित, गाडी पुढे घे ना. अंकित, अरे गाडी पुढे घे ना. अरे रांडीला पुढे घे. मित्रांनो, आम्ही परत वरतून खाली आलो. वरती काय भेटलेच नाहीत, कारण वरती घाटावर भरपूर पाऊस होता आणि वरती पाऊस पडला ना की खाली पाणी येतं, त्यामुळे वरती आम्ही वरतून परत खाली आलो. परत पाऊस सुरू झाला.
पुढे पुढे गाडी.
पाऊस येणार मोठा परत. परत पाऊस सुरू. मित्रांनो, एक खेकडा अजून भेटलाय.
गाडी पकडली.
खूप मोठा खेकडा आहे तो. तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात. आमचा भम पकडतोय.
हमे टाक ना हात.
हा बस.
आणि आतापर्यंत हा तिसरा खेकडा
चावला.
आणि हा गोणी.
उठ उठ, त्याला काय खेकडा पकडता, उठ.
गोणीतून सुटला.
थांब, थांब, सोड, सोड, पाय काढ.
एवढ्या पकडलेला अंगडा तुटला त्याचा.
परत एक दुसरा प्रयत्न पकडला.
तुझा अंगडा बघ तुटला काय?
दुसरा खेकडा पकडला.
चावला तो मला.
खूप मोठा आहे ना रे?
मला पण चावला.
खूप मोठा आहे ना?
पिशवी धरा, हे धरा आता.
चला, अजून एक तिसरा खेकडा भेटलेला आहे.
चावला मला पण जोरात चावला.
आई जरा साईडला पिशवी वगैरे काय परत पकडलं काय?
अरे अरे माई, मला फोन हरवला होता. अरे अरे.
मित्रांनो, आतापर्यंत हा तिसरा खेकडा भेटलाय. खूप प्रयत्न करावे लागतात, खूप कष्ट करावे लागतात खेकडे पकडायला. आतापर्यंत हा तिसरा खेकडा. बघू अजून भेटतायत का खजिना.
उचल तुझा मला पाडत नाही रे, उचल.
कुठे? दाब दाब त्याला, जागेवर दाब. थांब थांब, दुसरा पण.
आज चौथा खेकडा,
ती सोड, ती सोड, ती ये.
चौथा खेकडा भेटला. वरती असलेला
बॅटरी पॉवरफुल पाहिजे होती.
बॉम्बची नजर चांगली आहे.
आतापर्यंत हा चौथा खेकडा.
अरे मोठ्या बॅटऱ्या पाहिजे होत्या. अरे डेअरिंग झालंय माझं हे.
हा ना?
मित्रांनो, आतापर्यंत 4 खेकडे भेटलेत. बघू, प्रयत्न चालू आहेत. पण आमच्या खेकडे पकडण्याचा असं काय प्रयत्न म्हणजे विचार पण नव्हता. अचानक भयानक प्लॅन ठरला. तो म्हणजे आम्ही गणपतीमध्ये खाली कृष्णाचं मंदिर आहे आमच्या गावात, ते 3-4 वाजेपर्यंत आम्ही सगळे पोरं बसलेलो असतो गणपतीत, कारण सगळे एकत्र भेटतात, मजा करायची असते म्हणून. तर अचानक भयानक प्लॅन ठरला की उद्या सण पण आहे. सण म्हणजे आज गणपतीचा चौथा दिवस आणि आज गौरी आली आणि उद्या सण आहे. म्हणजे काही ठिकाणी गौरीला व्हेज म्हणजे एक शाकाहारी नैवेद्य दाखवायचं असतं, अशी प्रथा चालू असते. आणि काही ठिकाणी मांसाहारी दाखवायचं असतं नैवेद्य. तर उद्या मांसाहारी नैवेद्य दाखवणार. आम्ही बोललो चला खेकडे भेटले तर बरं होईल, म्हणून आम्ही खेकडे पकडायला आलो. बघू भेटतायत का. माझ्या इथे अजून एक भेटला वाटतं.
झाड चांगला.
बाबा इकडे आला.
झाड चावतो कसं ते या. चल चालू
पिशवी वाट.
ए पिशवी आण, पिशवी दे.
भेटला काय रे? अरे भावाडा जाम चावते, पकड गेलं त्याला.
हे पकड साहिल.
बॉम्ब छोटा आहे, बॉम्ब छोटा आहे. टाकला आतमध्ये.
नाही
टाकलं उद्या एक.
मित्रांनो, मी आता घरी आलो. खेकडे मोजून 5 भेटले. पाऊस मोठा असल्यामुळे गाडीतच आमचा टाईम गेला जास्त आणि पोरांना पण झोप आली. रात्रीचे 3 वाजले. मग आम्ही बोललो घरी जाऊया.
तर मग जे खेकडे भेटलेले 5 ते पण आमच्या भावाला देऊन टाकलेत. नवीन वंश आहे त्याचा, नवीन लग्न झालं आहे. बोललं घे घेऊन जा. वहिनी पण खुश, तो पण खुश. तर मित्रांनो, व्लॉगमधला माझा पहिला व्हिडिओ होता आणि माझ्याकडून स्टार्टिंगला मोबाईल पकडताना काही प्रॉब्लेम झाला, त्यामुळे माझा फेस क्रॉप झाला, कट झाला, त्यामुळे माझा फेस व्यवस्थित आला नाही आणि बोलताना काही चुकी झाली असेल तर माफी असावी. आणि माझ्या चॅनलला कोकणी किरण या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमी असला पाहिजे, कारण तुमचा आशीर्वाद असेल तरच माझे चॅनल मोठं होईल. आणि पुढच्या व्लॉगमध्ये भेटू आपण परत एकदा. तोपर्यंत शुभरात्र, बाय, गुड नाईट.